नमस्कार मित्रांनो मालिक विश्वातून यावेळी अतिशय वाईट बातमी समोर आली आहे कारण एका पंचवीस वर्षीय अभिनेत्रीने गळफास घेत स्वतःचे आयुष्य संपवले आहे चला तर मग जाणून घेऊयात कोणा आहे ते अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती पण तत्पूर्वी अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात अधिक पोहोचत राहतील मित्रांनो क्राईम पेट्रोल किश आणि दुर्ग यासारख्या मालिकांमध्ये झळकलेली सुप्रसिद्ध अभिनेत्री प्रेक्षक मेहता याचे दुःखद निधन झाले आहे प्रेक्षकने सोमवारी इंदोर मधील नाते घरात गळफास घेतला आहे प्रेक्षा ही पंचवीस वर्षाची होती तिला तात्काळ रुग्णालयात नेण्यात आली मात्र तिथे डॉक्टरांनी प्रेक्षाला मृत घोषित केले प्रेक्षा ही वर्षभरापूर्वीच मुंबईत आली होती प्रेक्षा ही अत्यंत हसरी म्हणून मिसळून राहणारी मुलगी होती लालेज आणि मेरी दुर्गा मालिकांची निर्माते प्रदीप कुमार यांनी म्हटले की मी प्रेक्षाला कधीच भेटलो नाही मात्र तिची आत्महत्येची बातमी ऐकून मी स्तब्ध झालो आहे तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेत्री प्रेक्षमय तईला भावपूर्ण श्रद्धांजली